दिवाळी म्हटलं की सगळ्यात आधी आठवतं ती म्हणजे चकली. तर घरच्या घरी आज मी तुम्हाला दाखवणार आहे की परफेक्ट चकलीची भाजणी आणि त्याच भाजणीपासून कुरकुरीत न विरघळणाऱ्या चकल्या, न मऊ होणाऱ्या चकल्या कशा करायच्या ती आपण आज रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चकली परफेक्ट होण्यासाठी सुरुवातच योग्य भाजणीपासून व्हायला हवी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की घरच्या घरी चकली भाजणी एकदम बनवायची कशी, सोप्या पद्धतीने बनवायची कशी ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचा आता आपण प्रमाण बघूयात. इथे आपण ग्राममध्ये बघत आहोत, वजनामध्ये. मी तुम्हाला वाटीमध्ये जर हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी आणि ग्राम दोघं मग तुम्हाला देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर तांदूळ घ्यायचा कसा, तर तांदूळ आपण निवडताना जाड असा तांदूळ घ्यायचा आहे. जो तांदूळ चिकट होतो तो तांदूळ आपण चकलीसाठी भाजणीच्या नाही वापरायचा आहे. जर इंद्रायणी तर नाहीच नाही. तर आपण येथे रेशनचा तांदूळ घेतला तर खूप छान. तर इथे अर्धा किलो आपण तांदूळ घेतलेला आहे आणि दोनशे ग्रॅम हरभरा डाळ आहे, मूग डाळ शंभर ग्रॅम, उडीद डाळ पन्नास ग्रॅम, पोहे शंभर ग्रॅम, साबुदाणा शंभर ग्रॅम, धने वीस ग्रॅम आणि जिरे शं दहा ग्रॅम. सगळ्यात आधी सर्व डाळी आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून ते वाळवून घ्यायचं आहे. धुवायला वेळ नसेल तर तुम्ही ते काय करायचं आहे, एक ओला कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक धान्य जे आहे ते वेगवेगळं असं भाजून घ्यायचं आहे आणि भाजत असताना ते सतत असं कंटिन्यू आपल्याला ते ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते एकसारखं असं भाजलं जाईल आणि त्यामुळे जी जी आपली भाजणी आहे ती छान अशी खमंग अशी तयार होईल. पण जास्त आपल्याला जाळायचं नाही आहे. जर थोडंसं असं जास्त ते भाजलं गेलं तर आपली जी भाजणी आहे ती कडवट लागते. तर हे एक लक्षात ठेवा. आता आपण सगळ्यात आधी तांदूळ भाजून घेतो आहे. तांदूळ हलक्या आचेवर भाजायचा आहे, एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आणि त्यावरच आपल्याला सर्व धान्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तो थोडासा असा फिक्कट रंगाचा असा म्हणजे व्हाईट असा फुलून येतो तांदूळ की कळतो आपल्याला, असा व्हाईट कलर होतो आणि असा हलका होतो, म्हणजे तो तांदूळ असा छान भाजला गेलेला आहे. पण भाजत असताना एक लक्षात ठेवा की आपल्याला जी कढई घेतोय ती जाड बुडाचीच आपल्याला इथे कढई वापरायची आहे, म्हणजे ती छान एकसारखं भाजलं जातं. आता तुम्ही बघाल मी इथे एक कापड घेतलं, या कापडावरती सर्व धान्य भाजून झालं की या कापडावरती टाकणार आहे. आता काय करायचंय की आपल्याला इथे हरभरा डाळ घ्यायची आहे. हरभरा डाळसुद्धा आपल्याला असं छान मंद गॅसवरती आपल्याला थोडासा असा वास येईपर्यंत, थोडासा असं गो ब्राऊन कलर येईपर्यंत, त्यावर असे चटके लागलेले दिसतात की तोपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. आणि आता हे सर्व धान्य मी कापडावरती का टाकलं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर बरोबर आहे, आता हा प्रश्न पडणारच. पण त्यासाठी मी तुम्हाला सांगते की आपण कापडावरती यासाठी टाकलं की खाली जर तुम्ही डायरेक्ट असं भाजल्यानंतर कुठल्या ताटात म्हणा किंवा भांड्यात म्हणा असं जर टाकलं तर त्याला ओलावा येतो वाफ वाफेपुढे, तर तसं होऊ नये म्हणून आपण हे कापडावरती असं पसरवलं आहे की ते लवकर गार होईल आणि त्याला वाफ ज ज सुटू वाफ येऊन ते ओलावा येणार नाही, त्यासाठी हे कापडावरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता हे बघा, डाळसुद्धा आपल्याला छान असं हे भाजून घ्यायची आहे. हरभरा डाळ भाजून झाली आहे. आता आपण उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही उडीद डाळ आणि मूग डाळ दोघं एकत्र भाजू शकतात, पण हरभरा डाळमध्ये तुम्ही मूग डाळ आणि उडीद डाळ असं मिक्स करून भाजू नका, कारण प्रत्येक डाळीचा जो आकार आहे तो एकसारखा नसल्यामुळे त्याला कमी जास्त वेळ लागू शकतो भाजण्यासाठी. त्यासाठी आपल्याला मूग डाळ आणि उडीद डाळ जर तुम्हाला एकत्र भाजायची तर तुम्ही भाजू शकतात, पण मी वेगवेगळं असं भाजून घेतलेलं आहे. आपली उडीद डाळसुद्धा भाजून तयार झालेली आहे. मूग डाळसुद्धा आपण आता भाजायला घेतलेली आहे. अगदी हलकं हलकी होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. अगदी कमी वेळ लागतो, खूप जास्त वेळ लागत नाही. मूग डाळसुद्धा छान भाजून तयार झालेली आहे. आता आपण साबुदाणा घेतलेला आहे. पोहे आणि साबुदाणा शेवटी आपल्याला भाजायचा आहे, कारण ते पटकन असं भाजलं जातं, खूप वेळ लागत नाही, त्यामुळे हे शेवटी भाजायला घ्यायचं आहे. हे बघा, साबुदाणासुद्धा आपला छान असा भाजून तयार झाला आहे. असा हलकासा असा छान असा फुलून येतो. पोहेसुद्धा आता आपण भाजून घेत आहोत. पोह्यांना सुद्धा असा खूप वेळ लागत नाही, त्यामुळे लवकर असे भाजले जातात.
आणि आता सगळ्यात
शेवटी आपल्याला भाजायचं आहे धने जिरे, कारण आपण धने जिरे का फ्लेवरसाठी आपण वापरत आहोत आणि ते पण भाजायला अगदी अगदी कमी वेळ लागतो. आता आपण जिरं भाजून घेऊया. जिरंसुद्धा भाजायला खूप कमी वेळ लागणार आहे. डाळी जास्त खरपूस भाजू नका, त्यामुळे भाजणीचा रंग असा काळपट होतो आणि चकली अशी कडक होते. हे बघा, इथे आपली चकली सगळी अशी भाजणी जी आहे ती गार करून मस्त एकत्र तयार झालेली आहे. आता हे सर्व जे ग धान्य आहे ते गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. दळल्या दळताना फार बारीक पण नको आणि फार जाड पण नको दळा, मध्यम दळायचं आहे. तयार झाली आपली ही परफेक्ट अशी भाजणी तयार होते.
इथे बघा,
एक मी टिप्स तुम्हाला सांगते की इथे आपण जेव्हा भाजणी तयार करून आणतो त्यावेळेला लगेचच आपल्याला ती चकली करायला घ्यायचं नाही आहे, कारण पिठामध्ये थोडासा ताण असतो. तर ताण आल्यामुळे काय होतं, चकली चांगली वळत नाही, ती खुसखुशीत होत नाही, कडक होते. त्यामुळे आपण ती थोडं थंड होऊ द्यायचं आहे पीठ आणि त्यानंतरच आपल्याला ती चकली करायला घ्यायचं आहे. एक दोन तासासाठी तुम्ही त्याला रेस्ट द्या पिठाला आणि त्यानंतरच आपण चकली करायला घ्या. ही एक महत्त्वाची टिप्स आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा.
सगळ्यात आधी आपला
आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. आपण चकलीची भाजणीपासून चकली कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आता तुमच्याकडे जे काय वाटीचं प्रमाण तुम्ही घेणार आहात, घरातल्या वाटीचं जे काय असेल ते प्रमाण घ्या. इथे मी कपचं प्रमाण मेजरमेंट घेतलेलं आहे. इथे दोन कप मी भाजणीचं पीठ घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे मी ओवा घेतलेला आहे, तिखट घेतलेला आहे, मीठ आणि तीळ, आणि आपल्याला मोहन देण्यासाठी तेल किंवा तूप काहीही तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. आता इथे मी तेल पडते.
तेलाचं जर प्रमाण तुमचं योग्य नसेल तर तुमची चकली ही नक्कीच बिघडणार आहे. त्यामुळे तेलाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट असणं हे खूप गरजेचं आहे चकलीमध्ये. नाहीतर काय होतं, तेल थोडं जास्त झालं तर काय होईल की तुमची जी चकली आहे ती ऑइली होईल, तेलकट होईल, मग ती खाय खावीशी वाटणार नाही. तर यासाठी तेलाचं प्रमाण योग्य ठेवा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की चार वाट्या जर आपण भाजणी घेतली तर त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तेल घ्यायचं आहे. ज्या वाटीने भाजणीचं पीठ मोजून घेतलंय त्याच वाटीने आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. आणि समजा तुम्ही एकच वाटीचं तुम्हाला प्रमाण करायचं आहे तर त्यासाठी तुम्ही एक मोठा चमचा असतो पोहे खायचा, त्याने एक चमचा तेल तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे एका वाटीसाठी एक चमचा. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, यावरच तुमची चकली डिपेंड आहे.
घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये काय करायचं आहे, हे बघा माझ्याकडे हा मोठा असा टेबल स्पून आहे, याने मी दोन चमचे हे तेल घेते. आता आपण दोन कप इथे भाजणीचं पीठ घेतलंय म्हणून इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे तेल घ्यायचं आहे. जास्त घेऊ नका, जेवढं प्रमाण सांगितलंय तेवढंच घ्यायचं आहे. हे बघा इथे दोन चमचे तेल घेतलंय, ते छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आता हे बघा या भाजणीच्या पीठा चकलीची जी भाजणी त्यामध्ये आता आपण हे सर्व साहित्य घालून घेऊ. तीळ, ओवा, तिखट आणि मीठ हे सर्व आपल्याला तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालायचं आहे. जसं तुम्ही तिखट खाल त्याप्रमाणे तिखट आणि तीळ आणि ओवा तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे सर्व आपल्याला पिठामध्ये छान असं हे एकजीव करून घ्यायचंय. एकजीव का करायचंय, कधी कधी काय होतं एका साईडला तिखट राहून जातं, पूर्ण पिठात मिक्स होत नाही, मग त्यावेळेला चकली मग कधी पांढरी दिसते कधी लाल होते असं होतं. त्यामुळे आधी सर्व या वस्तू पिठाला छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलंय, छान असं कडकडीत गरम करायचं. हे बघा समस्तपैकी याला मोहन द्यायचंय तेलाचं. आणि त्यानंतर लगेचच हाताने मिक्स करू नका, चटका लागेल. त्यामुळे काय करायचंय, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं हे मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण पिठाला हे तेल आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही हाताने चोळलं तरी चालणार आहे. आता हे बघा आपण छान मस्तपैकी याला तेल असं हे चोळून घेतलेलं आहे, तेलाचं मोहन. हे बघा असं याची मूठ वळली गेली पाहिजे पिठाची, म्हणजे आपलं तेलाचं मोहन हे एकदम परफेक्ट आहे. आता आपण यामध्ये काय करायचं आहे, इथे मी गरम पाणी वापरायचं आहे आपल्याला. आपण इथे उकड काढत नाहीये, त्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, गरम पाणी काढायचं आहे. उकड का वापरत नाही ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे, पण आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथे गरम पाणी घेतलंय. आता दोन कप मी इथे भाजणी घेतलेली होती, तर त्याच कपाने आपल्याला इथे एक कप इथे पाणी लागणार आहे. गरम पाणी वापरायचं हे लक्षात ठेवायचंय. आणि गरम एकदम भस्कन ओतून द्यायचं नाहीये, लक्षात ठेवा. मी सांगितलं की इथे पा-, एक कप पाणी लागेल म्हणून एकदम भस्कन ओतून देऊ नका, लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं छान असं हे मळून घ्यायचंय. हे थोडं गरम आहे, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने केलं तरी हरकत नाहीये. आता थोडं थोडं आपल्याला काय करायचंय, यामध्ये पाणी घालायचंय, अगदी थोडं थोडं करून घालायचंय.
याला एक कप असं आपल्याला काय लागलेलं आहे, पाणी लागलेलं आहे गरम. आता काय करायचं हे बघा, या पिठाला ना तुम्ही दहा पंधरा मिनिटं असंच भिजवून म्हणजे असं मळून साईडला ठेवू शकता, कारण यामध्ये आपण तांदूळ जास्त घेतलेले आहेत त्यामुळे ते पाणी शोषून घेतं. आता हे पीठ मी पाच ते दहा मिनिटं ठेवलं होतं, पण हे बघा तुम्ही बघाल याला असं क्रॅक जातात ते, तर हे क्रॅक जायला नको. तर काय करायचं, इथे मी थोडंसं पाणी घेतलंय आणि पाण्याचा हात लावून लावून याला छान असं मौसूत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून मौसूत असं हे चकलीचं आपलं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आता काय करायचंय हे बघा, अजिबात याला क्रॅक जात नाहीये. तर आता आपल्याला काय करायचं, असं एक संद असं आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं आहे बघा, या पद्धतीने असं दोन तुकडे करून गोळा आपल्याला साच्यामध्ये नाही घालायचा आहे. आपल्याला काय करायचंय, असं एक संद असं आपल्याला त्याचा गोळा करायचा आहे. परत यामध्ये साच्यामध्ये घालायच्या आधी परत असं हातावरती याला आपण असं हलक्या हाताने मळून घ्यायचंय. आता आपण काय करायचंय, हे राहिलेलं पीठ आहे ना ते झाकून ठेवा, नाहीतर त्याला परत असं पुन्हा तुम्हाला मळण्यासाठी कष्ट घ्यावे लागतील. आता हे बघा इथे काय केलंय मी, हा तिथे सोऱ्या घेतलेला आहे. कुठलाही तुम्ही सोऱ्या चकलीचा घेऊ शकता साचा. तर काय करायचंय, यामध्ये हे चकलीचे प्लेट आहे, तर ही जी खडबडीत जाग प्लेट असते ना, ही खालची बाजू, ती आपल्याला खालच्या साईडला घ्यायची आहे आणि वरची ही जी सॉफ्ट आहे ही मध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण हे लावून घ्यायचंय साच्यात. आता हे बघा याला आतून असं ना थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पटकन असं आपलं पीठ सरकेल आणि त्याला छान अशी चकल्या पडतील म्हणून. आता हे बघा आपण हे जे पीठ मळून घेतलेलं आहे ते आता या साच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता यामध्ये घातल्यानंतर आता हे बघा आपण काय करायचंय, यामध्ये हे सोऱ्या जो आहे तो आपण छान असा बंद करून घ्यायचा आहे आणि मस्त याच्या चकल्या पाडायच्या आपल्याला. चकली पाडत असताना आता तुम्हाला किती वेळ हवे त्याप्रमाणे दोन तीन चार त्याप्रमाणे तुम्ही येथे चकली पाडून घ्यायचे आणि अगदी सोऱ्या थोडंसं आपल्याला वर उचलायचं आहे, एकदम खाली घेऊ नका. हे बघा काय सुंदर अशी चकली येते, तुम्ही बघाल. Wow, very nice. हे बघा सुंदर अशी आपली चकली झालेली घेऊ शकतात. हे बघा मस्त मी असं चकल्या पाडून घेतल्या, अजिबात ह्या तुटलेल्या नाहीये, कारण आपलं तेलाचं आणि पाण्याचं प्रमाण इथे परफेक्ट आहे, त्यामुळे आपली चकली ही एकदम मस्त झालेली आहे. थोडी सुद्धा याचे तुकडे पडलेले नाहीये आणि दिसायलाही तुम्ही बघाल मस्त असे काटे आलेले आहेत. आता याच पद्धतीने तुम्हाला चकल्या करून घ्यायच्या आहे. आता हे बघा तेल तापलेलं आहे आपलं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही चकली असं यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता एक दुसरी टेक्निक मी तुम्हाला अजून सांगते की हे बघा मी चहाची जी गाळणी असते त्यावरती ही चकली पाडून घेतली आहे. आता काही जणांना तेलात सोडायला भीती वाटते, तर त्यासाठी काय करायचं, ही जी चकली सोडलेली चाळणी ही अशीच आपल्याला घ्यायची आहे. हे बघा अजिबात उडत नाही. ही सोपी अशी ट्रिक आहे, हे तुम्ही नक्की फॉलो करून बघा. चहाची नसेल तर आपण जी सो आपले बारीक गाळणी असते ना आपली पीठ गाळायची, त्यावर सुद्धा तुम्ही चकल्या पाडून असे सोडू शकतात.
गॅसची फ्लेम आपल्याला हे तळत असताना मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची आणि खूप बारीक पण नाही ठेवायची. आता हे बघा, आपण चकली सोडली आहे पण हिला आपण हलवायचं नाहीये लगेच, त्याला थोडंसं अशी वरती येऊ द्यायची एक एखादी मिनिटानंतर. आता हे बघा, ही वरती आलेली आहे. आता आपण काय करायचंय, याला पलटून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही बा-, अजिबात बारीक ठेवू नका. हे बघा, असं आपल्याला छान ही दोघं साईडने छान खरपूस रंग येईपर्यंत छान तळून घ्यायची आहे. आता हे बघा, हे चकली आता तुम्ही तळून झालं हे कसं ओळखायचं तर बघा, याच्यामध्ये हे बुडबुडे आहेत, हे सुरुवातीला खूप जास्त होते. आता तळून झाल्यानंतर ती चकली जशी तळली जाईल तसे बुडबुडे कमी होतात. म्हणजे काय की त्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे नष्ट झालेला असतो, म्हणजे चकली तळ-, चकली ही छान तळली गेलेली आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी याआधी सुद्धा हे बघा अशा चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, मस्त असा सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सुद्धा तळून घेऊया.
वाव, बघा ना, सोनेरी रंगाच्या कुरकुरीत न तुटणाऱ्या चकल्या अजिबात मऊ होत नाही, तेलकट नाही. तुम्ही बघाल, मी तोडून दाखवली तरी सुद्धा हात ऑइली नाही आहेत. मस्त पोकळ अशी ही चकली तयार झालेली आहे. हीच पद्धत वापरा आणि तुमच्या घरी चकली ही बनेल परफेक्ट दिवाळी फराळासाठी. आणि जर आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.